माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर सोलापूर माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर विषय आपल्या महानगरपालिका अंतर्गत असलेल्या घनकचरा संकलना विभागामध्ये अनागोंदी कारवाई सरासपणे सुरू असून सदरील खालीलप्रमाणे सविस्तर तक्रार सादर करीत असून सदरील तक्रारीवर तात्काळ दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी कारवाई करून कारवाईचा अहवाल तक्रारदारास देण्यात यावा अन्यथा स्वातंत्र्य दिन दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पासून बेमुदत धरणे आंदोलन मान्य जिल्हा अधिकारी सोलापूर पूनम गेट समोर धरणे आंदोलन करण्यात येईल माननीय महोदय उपरोक्त तक्रारी निवेदन अर्ज सादर करण्यात येत असून सोलापूर महानगरपालिका सोलापूर अंतर्गत शहरातील घनकचरा संकलनासाठी सोलापूर महानगरपालिकेने वॉटर गॅस प्रोडक्ट या नाशिकच्या खासगी कंपनीला दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी तीन वर्षाचा मक्ता दिला होता कारवाई करून नियमाबाह्य गाड्या जप्त कराव्यात आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे साहेब दोषींवर कडक कारवाई करणार का सोलापूर शहराच्या स्वच्छतेसाठी असणाऱ्या घंटागाड्या रस्त्यावर धावत आहेत पण अलीकडे समोर आलेली धक्कादायक बातमी महानगरपालिकेच्या यंत्रणेत गंभीर बेजबाबदार व भ्रष्टाचाराचे संकेत देणारी आहे कायद्याच्या उल्लंघन नियमाचा अभंग आणि अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणामुळे शहराचा कचरा व्यवस्थापन प्रकल्प संशयाच्या भोवऱ्यात साप पडलेला आहे घनकचरा व्यवस्थापन विभागात खूप मोठा भ्रष्टाचार होत आहे याचे एक उत्तम उदाहरण आहे आयुक्त साहेबांनी या प्रकरणात जातीने लक्ष घालून बिन फिटनेस इन्शुरन्स गाड्या त्वरित बंद करण्यात यावे अथवा नियम करून द्यावेत मथेदार कंपनीवर दंडात्मक आणि कायदेशीर कारवाई करावी महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबन व त्यांची सखोल चौकशी करावी चौकशी प्रचलित कायद्यानवे कारवाई करावी व केलेल्या कारवाईचा अहवाल दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत देण्यात यावा अन्यथा स्वातंत्र्य दिनी दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस रोजीपासून माने जिल्हा अधिकारी सोलापूर पूनम गेट समोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल सदर आंदोलनापासून होणाऱ्या सर्व परिणामास आपण सर्वस्वी जबाबदार राहतील कृपया याची नोंद घ्यावी सदर आंदोलनाची हीच अंतिम नोटीस समजण्यात यावी ही नम्र विनंती उपोषण करते महिला मंडळचे संस्थापक अध्यक्ष संगीताताई बिराजदार इंडियन न्यूज फास्ट चॅनलचे उपसंपादक प्रवीण स्वर्गी इंडियन न्यूज फास्ट चॅनलचे पत्रकार सलीम शेख इंडियन न्यूज फास्ट चॅनलचे पत्रकार सुरेश घोडके व इतर संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील याची दखल घ्यावी